शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल ऐकॉन नक्की द्यावा आपण व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा नमस्कार मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील देशातील हवामान परिस्थिती संदर्भात अंदाज देणार आहे आपण बघतो की सध्या महाराष्ट्रामध्ये ढगाळ परिस्थिती आहे गुजरातच्या दरम्यान एक कमी दाबाचं क्षेत्र आणि बंगालच्या उपसागराच्या पूर्वेला एक कमी दाबाचं क्षेत्र असे दोन सिस्टम दाखवण्यात आलेले आहेत आपण मेघगर्जनेसह पावसाचं वातावरण जर बघितलं तर केवळ बंगालच्या उपसागराच्या पूर्वेला जी सिस्टम आहे त्या ठिकाणी मेघगर्जना होते बाकी कुठल्याही सिस्टमवर मेघगर्जना नाही याचा अर्थ त्याचा प्रभाव संपलेला आहे त्यामुळे महाराष्ट्रातला पावसाचं प्रमाण आज कमी व्हायला सुरुवात होईल आपण जर तीन तारखेला जी एफ एस मॉडेलचा अंदाज बघितला तर विदर्भ हो मराठवाडा उत्तर महाराष्ट्रात पावसाचा अंदाज देण्यात आला आहे त्याचबरोबर आपण बघतो की चार तारखेला देखील मराठवाडा पश्चिम विदर्भ हो, उत्तर महाराष्ट्रात पावसाचा अंदाज कायम आहे शिवाय आपण पाच तारखेला देखील जोरदार पाऊस दक्षिण पूर्व मराठवाडा पश्चिम महाराष्ट्रात महारा दाखवण्यात आला आहे हे पावसाचं प्रमाण सहा तारखेला कमी व्हायला सुरुवात होईल तरी देखील मराठवाड्याचा दक्षिणी भाग पश्चिम महाराष्ट्र दक्षिणी भाग आणि दक्षिण कोकणात पावसाचा अंदाज किरकोळ स्वरूपात आहे सात तारखेला देखील पश्चिम महाराष्ट्र दक्षिण भाग आणि दक्षिण कोकणात पावसाचा अंदाज कायम आहे आठ तारखेला देखील रत्नागिरी सिंधुदुर्ग सातारा सांगली कोल्हापूर सोलापूर भागात पावसाचा अंदाज मॉडेलने कायम ठेवला आहे नऊ तारखेला देखील रत्नागिरीमध्ये किंवा सिंधुदुर्गमध्ये पावसाचा अंदाज आहे दहा अकरा आणि बारा तारखेला मात्र पावसाचं प्रमाण कमी होण्याचा अंदाज दिला आहे आपण आता बदलत्या अंदाजानुसार मिनिमम टेम्परेचर म्हणजे थंडीचं अंदाज देखील बघणार आहोत साधारण तीन तारखेपासून जर अंदाज बघितला तर आपल्याला किरकोळ थंडी महाराष्ट्रामध्ये सुरू झालेली आहे या थंडीच्या प्रमाणात चार तारखेला उद्या विदर्भात थोडं प्रमाण वाढू शकतं महाराष्ट्रामध्ये पाच तारखेला देखील थंडीचं प्रमाण वाढण्याचा अंदाज आहे सहा सात सात तारखेला पश्चिम महाराष्ट्र मराठवाडा उत्तर महाराष्ट्र पश्चिम विदर्भात थंडी वाढते आहे आणि साधारणपणे या थंडीचं प्रमाण मध्य महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र आठ तारखेला वाढण्याचा अंदाज जे मॉडेलने दिला आहे न्यूमेरिकल मॉडेल प्रिडिक्शनचा एस एम डब्ल्यू एफ व्हर्जनचा अंदाज आपण बघणार आहोत धावत्या स्वरूपात महाराष्ट्रात अजून काय परिस्थिती आहे साधारण आपल्याला असं दिसतंय की पाच सहा तारखेपर्यंत महाराष्ट्रात ढगाळ परिस्थिती आहे परंतु केवळ ढगाळ परिस्थिती नसून श्रावण सरींसारखा पाऊस काही भागात पडतोय मात्र आपण बघतो की या संपूर्ण वातावरणाचा प्रभाव हा केवळ दक्षिण भारतामध्ये वाढणं अपेक्षित आहे कारण ईशान्य मान्सून या ठिकाणी सक्रिय आहे त्यामुळे मोठी कुठलीही सिस्टम महाराष्ट्रावर लगेच येणार नाही अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागराच्या दक्षिणी पट्ट्यात थोडी हालचाल आहे परंतु महाराष्ट्रात किरकोळ ढगाळ परिस्थिती आहे परंतु तरी देखील वातावरण एवढं अनुकूल आहे की महाराष्ट्रात जिथे ढगेतील तिथे पाऊस होतो आहे आपण मॉडेलमध्ये बघतो ई सी एम डब्ल्यू मॉडेलमध्ये गुजरातवर थोडी सिस्टम म्हणजे हवामान प्रणाली सक्रिय आहे महाराष्ट्रामध्ये ढगाळ परिस्थिती सर्वदूर दिसते दिसते तर ही जरी ढगाळ परिस्थिती वाटत असली तरी याच्यातून देखील बऱ्यापैकी पाऊस होतो आहे असं आपल्याला गेल्या दोन दिवसात अनुभवला आलं आहे या ढगाळ परिस्थितीमध्ये घट म्हणजे मोठी कमी होते परंतु कोकणात अजूनही ही ढगाळ परिस्थिती आहे मात्र हवामानातला हो एक बदल आपल्याला स्पष्ट जाणवू लागला आहे पाच तारखेलाच हे वातावरण कमी होणार आहे आणि आत्ताच्या नवीन अंदाजानुसार पाच सहा तारखेलाच पाऊस उघडतोय किरकोळ ढगाळप्रस्ती काही भागात इस एम डब्ल्यू एफ दाखवली असली ते घाटमाथ्यावर तरी ती फार प्रभावी नाही आहे एम डब्ल्यू मॉडेलने जवळपास सहा तारखेपासून सतरा तारखेपर्यंत कुठल्याही प्रकारचं पावसाळी वातावरण महाराष्ट्रात दाखवलेलं नाही आहे आपण या मॉडेलनुसार आपण सहा तारखेपर्यंत जरी अंदाज बघितला तरी महाराष्ट्रात विशेष पावसाची नोंद आता होणार नाही अगदी सहा तारखेपासून तर सतरा तारखेपर्यंत अकरा दिवस तब्बल अकरा ते बारा दिवस महाराष्ट्रात कुठल्याही प्रकारचं पावसाळी वातावरण दाखवण्यात आलेलं नाही त्यामुळे पाऊस उघडतोय आज महाराष्ट्रामध्ये कोकण किनारपट्टी घाटमाथ्यावर आणि महाराष्ट्रात ढगाळ परिस्थिती आहे तुरळक पावसाची शक्यता आहे अनुकूल वातावरण असल्यामुळे काही ठिकाणी जोरदार पाऊस होतो चार तारखेला स्थानिक ढग आहेत परंतु ढगांचं प्रमाण कमी होतंय त्यामुळं किरकोळ पावसाळी परिस्थिती स्थानिक स्वरूपात महाराष्ट्रात तयार होऊ शकते चार तारखेला पाच तारखेला देखील स्थानिक ढग निर्माण होण्याकरता अनुकूल परिस्थिती आहे उत्तरेकडीलचे वारे सुरू झालेत पावसाचा प्रभाव कमी होतोय त्यामुळे पाच तारखेलाच पावसाचं प्रमाण महाराष्ट्रात खूप कमी होईल सहा तारखेला महाराष्ट्रातला पाऊस आहे पूर्णत जवळपास सहा तारखेपासून तर सतरा तारखेपर्यंत महाराष्ट्रात आत्ताच्या अंदाजानुसार कोणत्याही प्रकारचं पावसाळी वातावरण तयार होण्याची शक्यता नाही महाराष्ट्रात थंडी अनुभवायला मिळेल सात तारखेपासून साधारण पंधरा शेल्शियस तापमान आपल्याला उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भाच्या काही भागात दिसायला लागेल ही थंडी अतिशय झटपट वाढणार आहे आपण बघतो अकोला जळगाव मालेगाव या सर्व भागात पर्यंत तापमान घसरणार आहे आपण मालेगावला बाराऊंशी तापमान नऊ तारखेलाच बघतो आहोत त्यामुळे अतिशय जलद गतीने तापमान घसरणारे लातूरला देखील बारा अंश तापमान आपल्याला नऊ तारखेला दाखवलं जात आहे महाराष्ट्रात थंडी वाढणार आहे आपण बघतो सर्वाधिक थंडीचा प्रभाव हा मालेगावला येतो आहे मालेगावमध्ये अकरावंश थंडी ही दहा तारखेला असणार आहे लातूरला देखील बारा अंश सेल्शियस आहे त्यामुळे थंडीचा कडाका आपल्याला जलद गतीने वाढणारा दिसतोय अकरा अंश सेल्शियस थंडी आपल्याला अकरा तारखेला गोंदियाला दिसते आहे इतरत्र बारा ते तेरा अंश चौदा अंशापर्यंत थंडी आहे आपण पुन्हा एकदा गोंदियामध्ये अकरा अंश सेल्शियस थंडी बारा तारखेला सातत्य टिकून आहे इतरत्र बारा तेरा अंश सेल्सिअस आहे महाराष्ट्रात बारा त महाराष्ट्रामध्ये जवळपास सतरा तारखेपर्यंत थंडीच्या प्रमाणात कुठल्याही अडथळा येणार नाही जवळपास तेरा ते पंधरा अंश म्हणजे आपण असं म्हणूया की मुंबईला वीस ते बावीस अंश सेल्शियस थंडी असणार आहे तर इतरत्र हे थंडीचं प्रमाण किमान बारा अंश सेल्शियसपर्यंत किंवा अकरा अंश सेल्शियसपर्यंत येणार आहे त्यामुळे सर्वांनी लक्षात ठेवा की महाराष्ट्रामध्ये थंडी पडणार नाही अशा प्रकारचे जे अंदाज आहेत ते चुकतायत आणि कडाकेची थंडी आपल्याला महाराष्ट्रामध्ये सतरा तारखेपर्यंत अनुभवायला मिळणार आहे मात्र जर ढगाळ परिस्थिती निर्माण झाली तर या अंदाजात बदल होऊ शकतो आपण आज व्हिडिओमधील माहिती महत्वपूर्ण वाटल्यास लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय बळीराजे